वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. की प्रथम वंदन माझे माझ्या माय पित्याला, दुसरे वंदन माझे अहो त्या माझ्या सद्गुरु चरणाला, तिसरे वंदन माझे, तिसरे वंदन माझे, अहो तिसरे वंदन माझे माझ्या गुरुचरणाला, आणि चौथे वंदन माझे या माझ्या बसलेल्या साऱ्या रसिक. आणि म्हणून मी रसिक राजा आज हा छोटासा कलाकार जो कोणी घडलेला आहे, जो कोणी या रंगमंचावरती उभा आहे, ती फक्त तुझे आशीर्वाद आणि तुझं प्रेम आहे. म्हणून हे रसिक राजा, ही छोटीशी नौका या जलसागरामध्ये आज सोडलेली आहे. ही छोटीशी नौका आज त्या पहिल्या तीराला लावलं. रसिक राजा, तुझं काम आहे आणि म्हणून ही स्तवन तुझ्या चरणावरती समर्पित करतोय. म्हणायचं आहे मित्रांनो, काय लक्ष असा.
तुझ्या आशीर्वादाने रसिका, की तुझ्या आशीर्वादाने रसिका हा शाहीर या कलेत तरला. आणि आज या रंगदेवतेने रसिका हा हृदयात श्वास माझ्या भरला. मग तुझ्यामुळेच हे रसिका, आणि तुझ्याच मुळे हे रसिका येणारा शत्रू आज मागे सरला. आणि म्हणून या लोककलेचा रसिका अरे हा खास माझ्या मनात भरला. आणि म्हणून बघा म्हणायचं आहे काय, लक्ष असावं सुशांत बुवा, अगदी सुरुवातीपासून शेवटपर्यंत माझ्या बारीक प्रत्येक गाण्याच्या शब्दा शब्दाकडे लक्ष असू द्या. म्हणून म्हणायचं बघा की साथ द्यावी मला करता सादर कला. हे रसिक राजा, तू साथ द्यावी मला ही करता सादर कला. मग आहे महिमा तुझा बेअंत, हा आहे महिमा तुझा बेअंत. मग पाहिला मी आज रसिका, हो पाहिला मी आज रसिका तुझ्यात रे भगवंत. पाहिला मी आज रसिका तुझ्यात रे भगवंत.
साथ द्यावी मला करता सादर करा, साथ द्यावी मला करता सादर करा, महिमा तुझा बेअंत आहे, महिमा तुझा बेअंत. पाहिला मी आज रसिका तुझ्यात रे भगवंत, पाहिला मी आज रसिका तुझ्यात रे भगवंत.
पाहिला मी आज रसिका तुझ्यात रे भगवंत, पाहिला मी आज रसिका तुझ्यात रे भगवंत.
साथ द्यावी मला करता सादर करा, साथ द्यावी मला करता सादर करा, महिमा तुझा बेअंत हो आहे, महिमा तुझा बेअंत. पाहिला मी आज रसिका तुझ्यात रे भगवंत, पाहिला मी आज रसिका तुझ्यात रे भगवंत.
पाहिला मी आज रसिका तुझ्यात रे भगवंत, पाहिला मी आज रसिका तुझ्यात रे भगवंत.
आहे कलेची तुषार या कलावंताचा तुका,
कलावंताचा तुका, या कलावंताचा तुका.
अरे ठेवी सदा याची धार, रसिका तुम्ही महान.
रसिका तुम्ही महान, रसिका तुम्ही महान.
योग काढून आला सेवा अर्पण तुला, योग काढून आला सेवा अर्पण तुला, माझ्यासाठी हो कृपावंत, माझ्यासाठी कृपावंत. पाहिला.
आज रसिका तुझ्यात रे भगवंत, पाहिला मी आज रसिका तुझ्यात रे भगवंत.
पाहिला मी आज रसिका तुझ्यात रे भगवंत, पाहिला मी आज रसिका तुझ्यात रे भगवंत.
हो तुझ्या विना नाही कुणी, गीत गाता सभा रंगणी,
गीत गाता सभारंगणी, गीत गाता सभारंगणी.
या कलेचा तू रे धनी, सदा तुझा आहे मी ऋणी.
सदा तुझा आहे मी ऋणी, सदा तुझा आहे मी ऋणी.
शाहीर राजेशाला तू आधार दिला, शाहीर राजेशाला तू आधार दिला. झालं तुझ्यामुळे, झालं तुझ्यामुळे मी भाग्यवंत, तुझ्यामुळे मी भाग्यवंत. ए पाहिला मी आज रसिका तुझ्यात रे भगवंत, पाहिला मी आज रसिका तुझ्यात रे भगवंत.
पाहिला मी आज रसिका तुझ्यात रे भगवंत, पाहिला मी आज रसिका तुझ्यात रे भगवंत.
साथ द्यावी मला करता सादर कला, साथ द्यावी मला करता सादर कला. महिमा तुझा बेअंत हो आहे, महिमा तुझा बेअंत. पाहिला मी आज रसिका तुझ्यात रे भगवंत, पाहिला मी आज रसिका तुझ्यात रे भगवंत.
पाहिला मी आज रसिका तुझ्यात रे भगवंत, पाहिला मी आज तुझ्यात रे भगवंत.
पाहिला मी आज रसिका तुझ्यात रे भगवंत. बोल श्री गजानन गावदेवी बजरंग कैलासवासी भिकाजी शिवराम धोंडू अखंड सदालाल घराण्याचा.
महाराज माते हरी बुवा वस्ताद विजय. आतो.